श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलेला आहे आणि हा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला एका वस्तूने म्हणजे कुलदेवीची ओटी ही नक्की भरायची आहे. ही ओटी भरल्याने सर्व घरातील इडापिडा ही निघून जाईल, सोन्यासारखे दिवस येतील, सुख, पैसा, संपत्ती ही कधीही कमी पडणार नाही. ही ओटी भरल्याने घरातील मुलांची भरभरून प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती होईल, कुलदेवतेची अखंड कृपा ही तुमच्या कुटुंबावरती राहील. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. म्हणून आपल्याला एका वस्तूने कुलदेवीची ओटी ही श्रावण महिना संपण्या अगोदर नक्की भरायची आहे. तर ही ओटी कशी भरायची आहे, या ओटीमध्ये कोणत्या वस्तू अतिशय महत्त्वाच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकराची पूजा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर यांची पूजा करायला जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरायला सुद्धा दिलं जातं. जर आपण श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही, तसेच कोणतेही संकट हे आपल्यावरती येतही नाही. तर आपण कुलदेवतेची ओटी ही श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी भरायची आहे. आता उद्या येणारा जो शुक्रवार आहे तो शुक्रवार शेवटचा शुक्रवार आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवतेची ओटी जी आहे तर ती भरू शकता. परंतु जर तुम्हाला या दिवशी ही ओटी भरणे शक्य झाले नाही तर तुम्ही आजपासून ते श्रावणातल्या शेवटच्या दिवशी म्हणजेच श्रावणातल्या शेवटचा सोमवार आहे तर या दिवसापर्यंत तुम्ही ही ओटी जी आहे तर ती कधीही भरू शकता. जर तुम्ही ही ओटी घरच्या घरीच भरणार असेल तर तुमच्या कुलदेवतेचे टाक किंवा फोटो जर तुमच्या घरामध्ये असेल तर ही ओटी तुम्ही तुमच्या घरी सुद्धा भरू शकता. आता ही ओटी भरायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, अंघोळ करून स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत. चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र हे तुम्ही परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा हा तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवतेचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवतेची मूर्ती असेल, टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवतेचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती ठेवली तरी सुद्धा चालते. कुलदेवी जवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. गुलाबाचं फूल किंवा कमळाचे फूल असेल तर ते अर्पण करायचे आहे. नसेल तर तुमच्याकडे जे काही फुले असतील ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशी तुम्ही मखण्यासाठी खीर करू शकता. म्हणजे मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा अगदी खडी साखर जरी असेल तरी तुम्ही माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी सुद्धा चालेल. पण आपला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचं आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते जरी ठेवले सुद्धा चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. त्यामध्ये कांदा, लसूण याचा समावेश जो आहे तर तो नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य लागणार आहे. मग कुलदेवतेचे अर्पण करण्यासाठी आपण एक सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्यासाठी आणि धरून ठेवण्यासाठी क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्य असेल तर हिरवाच रंग आवर्जून घ्यावा, कारण श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो. सगळीकडे हिरवळ असते आणि काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. त्यानंतर आपल्याला एक ब्लाऊज पीस सुद्धा घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला ही ओटी आहे तर ती भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरीही चालेल. पण आता त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजेच गहू. ओटी भरत असताना तेव्हा गव्हाचा जास्त प्रमाणामध्ये आपण वापर करतो. जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ सुद्धा घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्यानेच भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्वकण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्यक होते. तसेच नारळाच्या शेंडीतून तयार होणाऱ्या सकारात्मक लहरीमुळे जीवनाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होत असते. त्यामुळे आपण नारळ घेताना पाण्याने भरलेलाच नारळ घ्यायचा आहे.
तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपण एक हळकुंडही देखील घ्यायचं आहे. शक्यतो घेताना लेकूरवाळ हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असते तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळाली तर आवर्जून घ्यावं. लेकूरवाळी हळकुंड म्हणजे काय, तर एका हळकुंडाला दुसरा हळकुंड जो आहे तर तो फुटलेला असतो कोमासारखा, तर त्याला लेकूरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर तुम्हाला एक फळ सुद्धा लागणार आहे किंवा तुम्ही 5 प्रकारची 5 फळे सुद्धा या ओटीमध्ये घेऊ शकता. आपण ओटीसाठी जे काही साहित्य घेणार आहोत ते अखंडच असायला हवं. कोणतेही कुठलेही तुटलेले फुटलेले किंवा किडलेले आहे तर ते खराब झालेले वस्तू ज्या आहेत त्या ओटीमध्ये घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्याचं फळ सुद्धा असंच मिळत असतं. त्याचबरोबर आपण यासोबतच गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये सामान असणे देखील गरजेचं आहे किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुलं देखील ठेवू शकता. मग ती गुलाबाची फुलं किंवा सफेद फुलं घेतली तरी सुद्धा चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दान दक्षिणा सुद्धा ठेवायची आहे. मग तुम्ही 11 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपया दान दक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण 6 हिरव्या बांगड्या सुद्धा घ्यायच्या आहेत. आता हिरव्या बांगड्या घेताना आपण काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहेत. प्लास्टिकच्या वगैरे हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला ओटीमध्ये ठेवायच्या नाहीत. तसेच आपल्याला यथाशक्तीप्रमाणे 16 शृंगाराचे साहित्य देखील तुम्ही कुलदेवतेसाठी घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल किंवा इतर काही 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. 16 शृंगाराचे साहित्य घेणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक साहित्य घेतलं तरीही चालेल, पण एक टिकलीचं पॅकेट असेल किंवा एखादं नेलपेंट असेल, 16 शृंगारापैकी तुम्ही ओटीमध्ये एक साहित्य घेतलं तरीसुद्धा चालेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल जे आहे ते घ्यायचं आहे. तर तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे तर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असं जर म्हटलं तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही 2 विड्यांची पाने घ्या. मग 2 सुपारी घ्यायच्या आहेत. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडे राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असं म्हटलं जातं. मग अक्षदा या अखंडच असायला हव्यात. काही महिला ओटी भरणार आहेत त्या महिलेला ओटीवरती सर्वप्रथम हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि हे ताट आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे जी तुमची कुलदेवी असेल किंवा रेणुका माता असेल, सप्तशृंगी असेल, आई भवानी असेल किंवा तुळजापूरची देवी असेल, तुमची जी काही कुलदेवी असेल त्या तुम्हाला कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे व तुम्हाला कुलदेवतेची ओटी भरायची आहे. ओटी तुम्ही स्वीकार कर, या ओटीमध्ये एखादी गोष्ट ही अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफी कर आणि या ओटीचा स्वीकार कर असे आपण आपल्या कुलदेवतेला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण सुद्धा करायचे आहे. तुम्ही कुलदेवतेच्या मूळ स्थानावरती गेले असेल तर आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे की आपण देवीची ओटी भरत आहोत. अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे सर्व काही साहित्य आहे ते आपल्याला कुलदेवतेचे समोर ठेवायचे आहे. मग माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे आपल्याला ठेवायचा आहे. घरावरती कोणतेही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल त्याबद्दल देखील माफी मागायची आहे. आता ओटी आपण श्रावण असतील शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी भरली तरी पण चालेल, पण आपण श्रावणातील शुक्रवारी जिवतीची पूजा देखील करत असतो, तेव्हा देखील ओटी भरणे अत्यंत गरजेचे असते. जेव्हा तुम्ही देखील ओटी भरू शकता, तुम्हाला जर त्याच पद्धतीने कुलदेवतेचे मूळ स्थान जाऊन जर भरणे शक्य झालं तर ही ओटी तेथे जाऊन भरायची आहे. शक्य झालं तर घरच्या घरी तुम्हाला याच पद्धतीने जी ओटी आहे ती भरायची आहे. आता या ओटीचं काय करायचं आहे तर पहा, ही ओटी तुम्ही तशीच सांभाळून ठेवू शकता. जर काही दिवसात जर तुम्ही एखाद्या कुलदेवीला जाणार असाल तर ती ओटी तुम्हाला तेथे कुलदेवतेला अर्पण करायची आहे. जर तुमच्या काही दिवसांमध्ये कुलदेवतेचे जाण्याचा विचार नसेल किंवा अगदीच तुम्हाला शक्यच नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे तर कुलदेवतेची ओटी भरल्यानंतर त्याच दिवशी तुम्हाला सायंकाळी एखाद्या स्त्रीला किंवा महिलेला आपल्याला घरी बोलवायचं आहे. आदरयुक्त मान सन्मान देऊन ती ओटी जी आहे तर ती तुम्हाला स्त्रीला द्यायची आहे आणि यामुळे कुलदेवतेचा तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होतो. तिला हळद कुंकू लावायचे आहे आणि आपण काही चहा पाणी खीर काही असेल ते बनवून सुद्धा तुम्ही तिला देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला जी ओटी आहे तर ती भरायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.